Snow Music Studio.
मोबाईल आणि वेळेचा विधायक वापर करून यशसिद्धी सहज शक्य आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे यांनी केले. ते धनाजी नाना महाविद्यालयात करिअर कट्टा अंतर्गत विद्यार्थी संवाद उपक्रमाप्रसंगी बोलत होते. ते पुढे म्हणाले की, युवा शब्दाला उलट केले तर वायू असा अर्थ प्रतीत होतो. वायू म्हणजे प्रचंड क्षमता असून युवकांनी वास्तववादी ध्येय निश्चिती, अचूक नियोजन, वेळेचा सदुपयोग व योग्य मार्गदर्शनाच्या आधारे आयुष्यात कोणतेही ध्येय साध्य करणे सहज शक्य आहे, असे सांगितले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉ राजेंद्र वाघुळदे, करिअर कट्ट्याचे प्राचार्य प्रवर्तक डॉ स ना भारंबे, एम जे कॉलेज जळगाव, विभागीय समन्वयक तथा संचालक विद्यार्थी विकास विभाग कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव प्राध्यापक डॉ जयेंद्र लेकुरवाळे, प्राध्यापक डॉ योगिता चौधरी शेंदुर्णी महाविद्यालय, उपप्राचार्य डॉ एस व्ही जाधव, उपप्राचार्य डॉ कल्पना पाटील, उपप्राचार्य डॉ हरीश नेमाडे, करिअर कट्टा समन्वयक कॅप्टन डॉ राजेंद्र राजपूत, लोकसेवक मधुकरराव चौधरी औषध निर्माण महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक प्राध्यापक सचिन राणे, इन्क्युबेशन सेंटरचे समन्वयक प्राध्यापक डॉ योगेश तायडे, विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉ विजय सोंजे आदी मान्यवर, प्राध्यापक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य प्रवर्तक प्राध्यापक डॉ स ना भारंबे यांनी विद्यार्थ्यांनी संधीचे सोने करावे असे सांगितले. याप्रसंगी प्राध्यापक डॉ जयेंद्र लेकुरवाळे यांनी तरुणांच्या मनातील वैचारिक गोंधळ कमी व्हावा या ध्येयाधिष्ठित तरुणांची पिढी तयार व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉ राजेंद्र वाघुळदे यांनी करिअर कट्टा उपक्रमांतर्गत महाविद्यालयाला सेंटर ऑफ एक्सलन्स दर्जा मिळाल्याची माहिती देऊन धनाजी नाना महाविद्यालयातील करिअर कट्टा विभाग विद्यापीठ परिक्षेत्रात सर्वोत्तम विभागापैकी एक असेल असा आशावाद व्यक्त केला. सूत्रसंचालन कॅप्टन डॉ राजेंद्र राजपूत यांनी केले तर आभार प्राध्यापक डॉ योगेश तायडे यांनी मानले.
त्याची किंमत एक रुपये तर असेल का नाही मिनिमम? दहा तास, सहा तास मोबाईल वापरणारे विद्यार्थी म्हणजे छत्तीस हजार सेकंद दररोजचे मोबाईल वापरणारे विद्यार्थी, छत्तीस हजार रुपये दररोजचे तीन गोष्टीसाठी आपण खर्च करतो. कोणत्या? एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट. फक्त एंटरटेनमेंटसाठी मोबाईल वापरतो. कम्युनिकेशनच्या काय काय बदल करूया? करिअर कट्ट्याकडून दररोज सकाळी साडे दहा वाजता एक कार्यक्रम असतो, त्याचं नाव आहे वृत्तवेध स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी. दहा न्यूजपेपर वाचून दाखवले जातात. स्पर्धा परीक्षा किंवा या ठिकाणी उद्योजकता विकास किंवा प्रायव्हेट जॉब कुठेही तुम्हाला जायचं असेल तर नेमकं आपल्या आजूबाजूला काय बदल व्हायला लागले, नॅशनल इंटरनॅशनल लेवलला काय बदल व्हायला लागले, हे दररोज जर समजायचं असेल तर न्यूजपेपर वाचायला पाहिजे. किती मुलं न्यूजपेपर वाचतात?
जेवढे वाचतात त्यांना जर विचारलं काय वाचताय तर उत्तर असतं राशी भविष्य वाचताय.
का, कशासाठी, क्यों करना है, मी का शिकतोय, प्रश्नच आहे ना. आपलं इतकं शिकतो माणूस, इतकं शिकतो माणूस, म्हणजे सर इतकं शिकतो, पीएचडी करून टाकतो आणि म्हणतो याला सरकार ना काही बोल करत नाही भाऊ आमचं गैरा शिकी गेला आपण नोकरी नाही. मग का बरं शिकला, का बरं तुलेच माहिती तू का बरं शिकला, तर सरकार काय येऊन घरी नोकरी देईल तुले.
महाराष्ट्र टेक्नॉलॉजिकल सेंटर यांच्या मदतीनं चालणारा जो करिअर कट्टा आहे, मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रभर ज्याचा करिअर बांधणी करता वेगळा असा उल्लेख केला जातो, त्या करिअर कट्ट्याने सर्व विद्यार्थ्यांकरता म्हणून करिअर कसं घडवता येईल, यशवंत शितोळे सर हे प्रत्येक महा